गर्दी करून थांबू नका. आपल्या परिवाराची काळजी घ्या, महिला व लहान मुलांची काळजी घ्या,
आता यानंतर समता सैनिक दलाची मानवंदना बँड सहित.
शिस्तीचं पालन करा. पुढे चालत राहा,
अभिवादकांना विनंती आहे, हळूहळू पुढे सरकत राहा. मोठ्या प्रमाणात बांधव आत येत आहेत. आतील लोक सेल्फी काढू नका. पुढे जा, सेल्फी पॉईंट ठेवलेला आहे.
अभिवादन करा, पुढे चला, रेंगाळू नका, रस्त्यामध्ये थांबू नका, पुढे चला, सलामी द्या, पुढे चला.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्थापन केलेलं हे समता सैनिक दल
स्तंभ परिसर मोकळा ठेवा.
P S I Shinde,
आपल्या
आणि समता सैनिक दलाची he मानवंदना
P S I Bhosale, A P I Thite, राजपथ बंदोबस्त या लोकांना सोडा
या शूर वीरांना अभिवादन करण्यासाठी
आपल्याला थांबायचं असेल तर कंपाऊंडच्या
मदत करा अभिवादकांना.
समता सैनिक दलाचे हे
बाहेर जाऊन थांबा.
सोडा सगळे
स्तंभ परिसर मोकळा ठेवा,
सर्व सैनिक
सर्व परिसर मोकळा ठेवा.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या दूरदृष्टीतून स्थापन झालेलं हे समता सैनिक दल, या समता सैनिक दलाच्या स्थापनेमुळं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अनुयायांना एक संरक्षणाचं कवच लाभल्याचं आणि विजयस्तंभाजवळ माननीय आनंदराज आंबेडकर साहेब सपत्नीक अभिवादन करण्यासाठी या ठिकाणी उपस्थित आहेत.
अभिवादकांना विनंती आहे, अभिवादन झाल्यानंतर हळूहळू पुढे सरकत राहा, पुढे सरकत राहा.
पुष्पचक्र अर्पण करून
मोठ्या प्रमाणात बांधव आत येत आहे.
हे अभिवादन होत आहे.
आपण हळूहळू पुढे सरकत राहा. P S I Rajguru, Kale Patar, P S I Shete साहेब, अभिवादकांना मदत करा. अभिवादकांना मदत करा, करा बाहेर काढण्यासाठी. एका जागेवर रेंगाळू नका. स्तंभाची डावी बाजू.
स्तंभ को जन्मस्थान देखा, सलामी दो। जय भीम, जय भीम, जय भीम। एक, दो। इसके बाद इसके बाद अमन आंबेडकर साहब संविधान की प्रस्तावना पढ़ेंगे।
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या घोषणांसह दुमदुमलेला हा परिसर आणि या परिसराला संबोधित करताना माननीय आनंदराज आंबेडकर.
आपल्या सर्वांना मी विनंती करतोय की आज या इथे भारताचं संविधान याची उद्देशिका आपण सर्वजण एकत्र एक आवाजामध्ये इथे या देशाचा प्रत्येक माणसाला ऐकायला जायला पाहिजे अशा पद्धतीने वाचणार आहोत. तेव्हा माझ्या बरोबर हात पुढे करून सर्वांनी ते वाच आपण एकत्र वाचन करूया. सर्वांनी हात पुढे करा. आम्ही भारताचे लोक, भारताचे एक सार्वभौम समाजवादी धर्मनिरपेक्ष लोकशाही गणराज्य घडवण्याचा व त्याच्या सर्व नागरिकांस सामाजिक, आर्थिक, राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना त्यांचे स्वातंत्र्य,
स्वातंत्र्य स्वातंत्र्य दिनाला काय म्हणलं?
दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून आमच्या विधान संविधान सभेत आज दिनांक सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतः प्रत अर्पण करीत आहोत. जय हिंद. जय संविधान, जय संविधान. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. या ठिकाणी आनंद आंबेडकरांचा सत्कार संजय वाघमारे यांच्या समितीच्या वतीने करण्यात येत आहे. जय हिंद.
भारतीय संविधानाची उद्देशिका म्हणजेच प्रास्ताविका आणि जय संविधानचा नारा आता देण्यात आला.
सर्व भीम अनुयायांना विनंती आहे, पुढे चालत राहा.
आता आपण
गर्दी मोठ्या प्रमाणात झालेली आहे.
भारतीय राज्यघटनेच्या निर्मितीची टाइमलाईन पाहणार आहोत.
थांबू नका, रेंगाळू नका, अभिवादन करा, पुढे चला. सॅल्यूट करा, पुढे चला. जय भीम बोला, पुढे चला.
ज्या राज्यघटनेच्या प्रास्ताविकेचे आत्ताच सर्वांनी वाचन केलं, त्या राज्यघटनेची निर्मिती
थांबू नका. रस्त्यामध्ये थांबलेली मंडळी, आपल्यामुळे इतरांना अडथळा होतोय. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात महिला, लहान मुलं आलेली आहेत.
ही सहा डिसेंबर एकोणीसशे शेहेचाळीस पासून संविधान सभेची स्थापना होऊन झाली.
त्यांना त्रास होईल असं कुठलंही वर्तन करू नका. पुढे चालत राहा.
त्याचा कार्यकाल पाहणं देखील खूप गरजेचं ठरणार आहे. नऊ डिसेंबर एकोणीसशे शेहेचाळीसला पहिली सभा संविधान सभागृह म्हणजे आत्ताच्या संसद भवनाचे सेंट्रल हॉल या ठिकाणी झाली आणि त्याला संबोधित करणारे पहिले व्यक्ती.
सर्व भीम सैनिकांना, भीम अनुयायांना विनंती आहे, पुढे चालत राहा. रस्त्यामध्ये थांबलेली मंडळी पुढे चला.